वाकड इथे आगीची घटना घडली होती, काय घटना होती?
वा वाकड्या ठिकाणी जी घटना घडली, कसपटी वस्ती बजाज शोरूमचं जे शोरूम आहे त्याच्या बाजूला गजेबो हॉटेल आहे. सर्व्हिस सेंटर सर्व्हिस सेंटरला आग लागलेली असल्याने गजेबो हॉटेल शेजारी चिटकून असल्याने त्या डकमध्ये जास्त प्रमाणात आग मोठ्या प्रमाणावर लागलेली होती. तर घटनास्थळी पोहोचून आम्ही पाहणी केली असता आग जास्त प्रमाणात असल्याने आम्हाला अग्निशामक वाहनांची गरज लागणार होती. तर आम्ही मुख्य अग्निशामक केंद्र या ठिकाणी कळवून आम्हाला वाहनांची गरज आहे. तर थेरगावची पहिली दुसरी गाडी आली आणि त्या शोरूममध्ये जवळजवळ पन्नास ते साठ टू व्हीलर होत्या आणि शोरूमचं सेट शटर लावल्याने आग विझवण्यास आम्हाला भरपूर अडचण येत होती.
अ, एकंदरीत त्या ठिकाणी काही जीवितहानी वगैरे अशी काही घटना घडली?
नाही, त्या ठिकाणी जीवितहानी वगैरे काय झालं नाही, कोणाला इजा झाली नाही.
आगीचं कारण काय समजू शकतं?
आगीचं कारण काय समजू शकलेलं नाही आहे.
फायर कोणकोणत्या फायर स्टेशनच्या गाड्या त्या ठिकाणी आलेल्या होत्या?
पहिली गाडी रहाटणी फायर स्टेशनची गेली, दुसरी थेरगावची आलेली होती, तिसरी वल्लभनगर इथून आली होती आणि चौथी नेहरूनगर फायर स्टेशनची आली होती.
सर, आग विझवण्यासाठी आपलं मनुष्यबळ किती होतं त्या?
मनुष्यबळ साधारण तरी तीस ते चाळीस लोक होती.